नमस्कार, आपण पाहत आहात C I news. Tandalwadi ग्रामपंचायत यांच्या लापरवाहीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. चोपडा तालुक्यातील तांदळवाडी या गावात ग्रामपंचायत यांच्या लापरवाहीमुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दरम्यान काही दिवसापासून ग्रामपंचायत कुठलेही काम लक्षपूर्वक करत नाही. बऱ्याच दिवसापासून पावसाळा सुरू झालेला आहे, परंतु ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून टी सी एल पावडर सुद्धा टाकीत टाकली जात नाहीये असे नागरिकांचे म्हणणे आहे, असे गावकऱ्यांची कंप्लेंट आहे. तसेच गावातील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. लवकरात लवकर याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे. चोपडाहून समाधान कोळी यांचा रिपोर्ट.
दादा, ता पाणीबद्दल काय समस्या सांगणार तुम्ही तांदळवाडी गावाचे?
तांदळवाडी गावनी समस्या म्हणजे अशी आहे, डायरेक्ट पाणी न टाकी कितलाच वरी ज्या आणि धुवायले आहे गावाला असले माहीत नाही. आणि आतापर्यंत तर काही माहीतच नाही, पण आजसुद्धा काहीच नाही.
बरं.
तांदळवाडी गाव म्हणजे इथलं कठीण आहे. आहे अशी पाईपलाईन आहे तांदळवाडी गावमा, देखा तुम्ही.
मग तुम्ही ग्रामपंचायतकडे काही कंप्लेंट करी का नाही?
काय कंप्लेंट, शेतकरी माणूस काय, गरीब माणूस, मजूर माणूस काय क कंप्लेंट करू मी त्यासाकडे? दोन तीन वेळा तर सांगायची त्यासले आहे अशी पाईपलाईन आहे.
हं.
या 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 पाईपलाईन घ्या, देखा तुम्ही. आड आडून जर पाणी जायला ना पिवाना तर काय समस्या आहे? आजारी नाही पडा, डॉक्टरसुद्धा बोलावं लागले आले तर की तुम्हाला पाणी मा दोष आहे. पाणी मग काय दोष आहे?
बरोबर.
अशी पाईपलाईन घे पाच वरीच जे आहे वरे मारे. हां, गडरी ओपन करायला पाहिजे, गडरीच मग मग तिथली घाण चला लागेल तुमने मोरे दावास मी अशी कंडिशन बेकार झाली गली मला की पाणी वगैरे गडर.
दररोज पाणी मग पावडर येस का नाही?
बिलकुल नाही, किंचित एका असा ऊन तर ऊन नाही येत नाही, येतच नाही पहिला मुद्दा.
नाही का? यांनी बी कंप्लेंट तुम्ही बो बोलणार आहात का नाही त्याला?
ती कंप्लेंट दोन्ही भाऊसाहेब लई बोलेले मी की पाणी ना तुम्ही काहीतरी हे करा. ते आधी फिल्टर बसाडेल होता, पण ते बी काही चालू आहे ना नाही, ते ना बी काय काम रुक ना काय माहिती.
हं.
पाणी पिवाना माणसाचं पाणी टाकी धुवात नाही, हाय धुवात नाही, ते मुकाची तर नाही हाय तशी न तशीच आहे. जेणेकरी सनी जे क्यू एस शेतकरी किंवा मजूर तो दोस्त हायले टाकीवर तर काही मनुष्य शेडू शकत नाही साधारण. मग ते टाकीला कोण द्या का एक दिन नाही म्हणा त्याचे की दवंडी फिराय देऊत आणि आपण ते टाकीनं तेच आता जर आहे समस्या पुरी करी नाही आहे असं जे दयाले ते तर ते डायरेक्ट बी डी ओ ऑफिसला बोर्डची आणि तो ती समस्या मोठी होईल. आणि बी डी ओ ऑफिसमा बी जे नाही टाया ना तर मग मंत्रालयाला गोड जाईन मग आई मग तो आहे पुरं समस्या होईल. काय गावनी आहे पाईपलाईन पाच वर्षापासून अशी आहे, लीक शे का काय शे काहीच नाही. आणि आपण समस्या देऊ हा हा म्हणता ना पाच वर्ष आहे ना. आता हे काय दाखला पोरं आजारी येतं, प्रत्येक घर परत लोक आजारी आहेत. तुम्ही लागेल दवाखाना म्हणजे प्रत्यक्ष डॉक्टर असले विचारिल्या की कशी कंडिशन चालू आहे बुवा, संडाशीन वानत्या काय चालू आहे. आणि काय ऐंशी रुपये इलेक्शन आहे, काय शेतकरी कमाई मजूर कमाई ना काय डॉक्टरले ती दोन्ही इलेक्शन मारा नाही दीडशे चालणार आणि दीडशे रुपये रोज आहे.
कमाईन काय ना पोरासले खर्च करीन काय.